Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा मे रोजी सोमवारी आलेली आहे वैशाख महिन्यातील पौर्णिमा. या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असंही म्हणतात, कारण वैशाख महिन्याच्या पौर्णिमा तिथीला श्री विष्णूंचा नववा अवतार मानले जाणाऱ्या गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. तसेच याच पौर्णिमेला गौतम बुद्धांना बुद्धत्वाची प्राप्ती झाली होती. त्यामुळे वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा नावानेही ओळखले जाते. हिंदू धर्मामध्ये वैशाख पौर्णिमेला खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा आराधना केल्यास आपल्या कुटुंबामध्ये सुख, समाधान, शांती, संपत्ती नांदते असं म्हटलं जातं. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. म्हणूनच अशा विशिष्ट दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हायला मदत होते. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी जात नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचे दोन अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम आपण पौर्णिमा तिथी कधी सुरू होईल हे जाणून घेऊया. पंचांगानुसार वैशाख पौर्णिमा तिथी सुरू होईल रविवारी अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी आणि ही तिथी समाप्त होईल बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी रात्री दहा वाजून चोवीस मिनिटांनी. उदय तिथीनुसार बारा मे रोजी पौर्णिमेचे व्रत करायचे आहे, पूजा उपासना करायची आहे. म्हणजे सोमवारी संपूर्ण दिवसभर पौर्णिमा असणार आहे. पौर्णिमेच्या ज्या काही आपल्याला सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत, त्यासाठी आपल्याला संपूर्ण दिवसभराचा वेळ मिळालेला आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दोन उपाय करायचे आहेत. यातील एक उपाय हा सकाळी करायचा आहे आणि दुसरा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर बघा, सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं. स्नान वगैरे आटोपल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा. पौर्णिमेचा दिवस असल्याने पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून ते पाणी दरवाजासमोर शिंपडायचं. त्याच पाण्याने मुख्य दरवाजा देखील स्वच्छ पुसून घ्या. उंबरठ्याची पूजा करा आणि त्यानंतर घरातील देवांची पूजा करा. या सर्व गोष्टी सकाळी लवकर करून घ्या, कारण सूर्योदयाच्या वेळेस आपल्याला एक सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी करायची आहे.
या सेवेसाठी आपल्याला दोन दिवे लागणार आहेत. हे दिवे मातीचे असायला हवेत. बघा, आपल्या घरामध्ये मातीच्या पणत्या असतातच, तर मातीच्या दोन पणत्या घ्यायच्या. या सेवेसाठी आपल्याला मातीच्याच पणत्या घ्यायच्या आहेत. दोन वातींची मिळून एक जोडवात बनवायची. अशा दोन जोडवाती बनवायच्या आणि या दोन्ही जोडवाती खोबरेल तेलामध्ये भिजवून घ्यायच्या. यानंतर दोनही पणत्यांमध्ये तिळाचं तेल घालायचं. यानंतर ज्या वाती आपण खोबरेल तेलामध्ये भिजवलेल्या आहेत त्या वाती पणतीमधील तिळाच्या तेलामध्ये घालायच्या. यानंतर दोन्ही पणत्यांमध्ये एक एक अखंड लवंग घालायची, एक कापराची वडी घालायची. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो कापूर घाला, परंतु जर भीमसेनी कापूर नसेल तर साधी कापराची वडी घातली तरी चालेल. यानंतर दोन्ही पणत्यांमध्ये अकरा अकरा अखंड अक्षदा घालायच्या. हे सर्व झाल्यानंतर दोनही दिवे आपल्या देवघरासमोर ठेवायचे. देवघरामध्ये दिवा लावलेला असावा, अगरबत्ती लावलेली असावी. तर दोनही दिवे घेऊन देवघरासमोर बसायचं. आपल्या इष्टदेवतेसमोर नतमस्तक व्हायचं आणि जी कोणती तुमची इच्छा असेल, तुमची जी कोणतीही समस्या असेल, आर्थिक अडचण असेल ती सांगायची. आणि हे दोन दिवे मी माझ्या घरातील सर्व नकारात्मकता, दुःख, त्रास दूर होऊन माझ्या घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी लावत आहे हे सांगायचं. यानंतर दोनही दिवे प्रज्वलित करायचे आणि माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी, समाधान नांदू दे, माझी आर्थिक अडचण, आर्थिक चणचण दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची. यानंतर या दोन दिव्यांमधील एक दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा. दिवा जमिनीवर ठेवण्यापूर्वी दिव्याला फुलांचं किंवा तांदळांचं आसन द्यायचं. हा दिवा आपल्याला पूर्वेकडे तोंड करून ठेवायचा आहे. दुसरा दिवा हा आपल्याला देवघरातील माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. तुम्ही जर पौर्णिमेची स्वतंत्र पूजा मांडत असाल तर त्या पूजेसमोर हा दिवा ठेवायचा. साधारण एक तास तरी हा दिवा तेवत राहील इतकं तेल घालायचं. दिवा शांत झाल्यानंतर दिव्यातील उरलेली वात जिथे तुम्ही उरलेल्या वाती साठवता त्या ठिकाणी ठेवून द्या आणि दिव्यामधील इतर वस्तू एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता किंवा त्या सर्व वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. हा दिवा तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करताना वापरू शकता किंवा इतर वेळी कोणत्या पूजेसाठी जर दिवा लागणार असेल तर त्यावेळी देखील हा दिवा तुम्ही वापरू शकता. ही सेवा तुम्ही इच्छापूर्तीसाठी, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी करायची आहे. यानंतर दुसरी जी सेवा आपल्याला करायची आहे ती संध्याकाळी करायची आहे. ही दुसरी सेवा आपल्याला करणी बाधा, नजर बाधा, जर आपल्याला नजर दोष झाला असेल तर तो नष्ट व्हावा यासाठी करायची आहे. या दोन्ही सेवा करताना एकच हेतू डोक्यामध्ये ठेवायचा, तो म्हणजे ज्यासाठी मी हा उपाय करणार आहे ते माझं काम शंभर टक्के होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दोनही उपाय तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहेत. ही सेवा आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळात करायची आहे. संध्याकाळी देखील आपल्याला एक दिवाच लावायचा आहे. हा जो दिवा आपल्याला लावायचा आहे तो आपल्याला किंवा आपल्या घरातील सदस्यांना नजरबाधा झालेली असेल किंवा कुणी जर करणीबाधा केलेली असेल तर ती नष्ट व्हावी यासाठी लावायचा आहे. परंतु तुम्हाला नजरबाधा झालेली असेल किंवा नसेल, पण हा उपाय मात्र तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील कटकटी बंद होतील. घरामध्ये जर वाद होत असतील, भांडणं होत असतील ते तर ते सर्व बंद होईल. यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पणती जरी घेतली तरी चालेल. तुमच्याकडे जर गाईचं शुद्ध तूप असेल तर ते त्या पणतीमध्ये घालायचं. जर तुमच्याकडे शुद्ध तूप नसेल तर जे तूप नेहमीच वापरता तुम्ही ते तूप घालायचं. दोन फुलवातींची मिळून एक फुलवात बनवायची. ती फुलवात तुपामध्ये भिजवायची आणि पणतीमध्ये ठेवायची. दिव्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची. पिवळी मोहरी ही घरातील नकारात्मकता, नजरदोष, करणी बाधा दूर करते, म्हणून थोडीशी पिवळी मोहरी दिव्यामध्ये टाकायची. यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा उचलायचा आणि आपल्या घरा संपूर्ण घरातील सर्व खोल्यांमधून हा दिवा फिरवायचा. टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये हा दिवा फिरवायचा. हा दिवा जेव्हा तुम्ही घरामध्ये, घरातील सर्व खोल्यांमध्ये फिरवत असाल तेव्हा मनामध्ये एकच इच्छा ठेवायची, ती म्हणजे माझ्या ज्या काही अडचणी आहेत, म्हणजेच समजा तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते पैसे तुम्हाला परत मिळावेत. घरामध्ये जर कुणी व्यक्ती आजारी असेल तर ती व्यक्ती लवकरात लवकर बरी व्हावी. तुमच्या घरामध्ये जर कटकटी चालू असतील, भांडणं वाद चालू असतील तर कटकटींचं, वादाचं, भांडणाचं जे मूळ कारण असेल ते नष्ट व्हावं अशी मनामध्ये इच्छा ठेवायची. संपूर्ण घरामध्ये दिवा फिरवून झाल्यानंतर तो दिवा मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ नेऊन ठेवावा. दिवा साधारण एक तासपर्यंत तरी तेवत राहील इतकं तूप त्यात घालायचं. दिवा शांत झाल्यानंतर दिव्यामधील सर्व वस्तू तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. हा दिवा देखील तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करताना वापरू शकता. हे दोनही उपाय जर तुम्ही सलग अकरा पौर्णिमा केलेत तर त्याचे खूप चांगले परिणाम तुमच्या घरावर होत आहेत हे तुम्हाला दिसून येईल. तर येत्या वैशाख पौर्णिमेला हे दोनही उपाय तुम्ही नक्की करा आणि स्वतःच अनुभव घेऊन बघा. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.